आज आपण या निवडणुकीला सामोरे जातोय, mahayuti म्हणून या निवडणुकीला सामोरे जातोय आणि गेल्या 2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम केलं, जे सरकार स्थापन झालं, त्या सरकारने जे काम केलं, आज ते काम आम्ही लोकांच्या समोर घेऊन जातोय. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक गोष्ट जाणवते की आज प्रत्येकाच्या मनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबद्दलची आपुलकी जी आहे ही एक वेगळी आहे. एवढा कधी प्रेम आणि आशीर्वाद जो आहे कधी कुठल्या मुख्यमंत्र्यांच्या नशिबी आला नव्हता, तेवढा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नशिबी आला. म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येमध्ये देखील लोक उपस्थित आहेत. आज शिवसेनेकडून, धनुष्यबाणाकडून chandradeepnarke साहेब उपस्थित आहेत. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर ते काम करतात. आज गेले 2.25 वर्षांमध्ये या महायुतीच्या सरकारने प्रत्येक घटकापर्यंत जाण्यासाठी काम केलं, प्रत्येकाला दिलासा देण्याचं काम केलं. आज इथे शेतकरी देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणी देखील हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. आज जिथे जाऊ तिकडे लाडक्या बहिणी, जेवढे भाऊ असतात तेवढ्याच लाडक्या बहिणी देखील प्रत्येक सभेला जे आहे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असतात, उपस्थित असतात. आणि मला वाटतं इथे सगळ्याच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या उपस्थित आहेत. कधी या लाडक्या बहिणींबद्दल कुठल्या सरकारने विचार केला नव्हता, तो विचार जो आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि महायुतीच्या सरकारने केला आणि आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी काम केलं. जेव्हा ही योजना आली होती तेव्हा काँग्रेसचेच लोक, आज जी काँग्रेस आपल्या समोर उभी आहे त्याचा एक आमदार जो आहे सुनील केदार, हा कोर्टात याचिका दाखल केली. त्याच्यामध्ये सांगितलं की लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना पूर्णपणे बंद करा. योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये गेले. काही लोक म्हणाले की तुम्ही काय मत काय विकत घेताय का, का भीक देताय का, अशा वल्गना ज्या आहेत काही लोक करू लागले. काही लोक म्हणू लागले की 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं, कोणाचं कुटुंब चालतं. अरे तुम्ही कधी 1500 रुपये का 5 पैसे 15 रुपये तरी दिले होते का कोणाला? फक्त घेण्याची ताकद होती, इनकमिंग फक्त, पण आपला सरकारचा आहे आउट गोईंग. हे देणारं सरकार आहे, घेणारं सरकार नाही. महाविकास आघाडीचं जे सरकार होतं हे फक्त काय येतं हे 2.5 वर्षांमध्ये बघितलं. 2.5 वर्षांमध्ये जे आहे कोविडच्या काळामध्ये यांनी मण्यावरचं टाळू देखील सोडलं नाही. त्या कोविडमध्ये एवढा भ्रष्टाचार केला, बॉडी बॅग मध्ये भ्रष्टाचार, खिचडीमध्ये भ्रष्टाचार, जिथे पाहिजे तिथे भ्रष्टाचार करण्याचं काम केलं.
पण आपल्या सरकारने योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या. वेगवेगळ्या योजना घेऊन आपण आलो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, लेक लाडकी योजना असेल, वयोश्री योजना असेल, मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण असेल, त्याचबरोबर शेतकरी मोठ्या संख्येमध्ये इथे आहेत. केंद्राकडून 6,000 रुपये आपल्याला मिळत होते, त्याच्यामध्ये अजून 6,000 रुपये टाकण्याचं काम आपल्या सरकारने केलं. 1 रुपयामध्ये पीक विमा, जिथे 2,000 रुपये लागत होते तिथे 1 रुपयामध्ये पीक विमा दिला आणि 1,999 सरकार तुमचे भरते. आणि त्याचबरोबर यावेळेस पीक विम्याचे पैसे देखील लोकांना मिळाले. आणि त्याचबरोबर 7.5 HP पर्यंतचं पूर्णपणे बिल शून्य करण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. आणि आता तुम्हाला मी सांगतो, नरके साहेब म्हणाले इथे की 10 हॉर्स पॉवरची आणि सहकारी पाणी पुरवठ्याची देखील वीज माफ जे आहे केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, आता 7.5 HPचा, HP म्हणजे हॉर्स पॉवर, म्हणजे किती ताकदीची मशीन असते. आता तुम्ही किती ताकदीने मतदान करणार त्याच्यावरती हॉर्स पॉवर ठरणार. याच्यामध्ये 7.5 HP तर दिलेलाच आहे आम्ही. आता 7.5 HPचा डबल जो आहे, डबल हॉर्स पॉवरने जे आहे ह्या मतदान आपल्याला नरके साहेबांना करायचं आहे. तर तुमचं 7.5 HPचं 10 HP जे आहे हे सरकार करेल. आणि पूर्णपणे मगाशी कोणतरी ओरडलं इकडे की कर्जमाफी केली पाहिजे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये या महायुतीच्या सरकारने कधीच कुठल्या सरकारने शेतकऱ्यांना जेवढे पैसे दिले नाही तेवढे पैसे जे एनडीआरएफचे निकष आम्ही बाजूला केले, 12,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. आणि आता तुम्हाला या मंचावरून मी सांगतो, जे महायुतीने वचन दिलंय, जो वचननामा काढलाय त्याच्यामध्ये एक वचन आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जी आहे ती आम्ही करणार आहोत. आणि हे जे सरकार आहे जे बोलतं ते करून दाखवतं. तुम्हाला माहिती आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शब्दाचे पक्के आहेत. जी कमिटमेंट देतात ती कमिटमेंट पूर्ण करतात. लोकसभेमध्ये देखील आपण पाहिलं की लोकसभेमध्ये ज्याला मुख्यमंत्री महोदय उमेदवारी नाही देऊ शकले त्यांना विधान परिषदेमध्ये पाठवलं. आणि धैर्यशील मानेजी इकडे उपस्थित आहेत. धैर्यशील मानेंबद्दल लोक काय काय म्हणत होते, पण धैर्यशील मानेचा प्रचार जो आहे माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या मुलाचा प्रचार करतात तसा प्रचार करण्यासाठी आले आणि धैर्यशील माने मोठ्या मताधिक्याने निवडून आले. आज विधानसभेची बारी आहे. आज नरके साहेब इथे उभे आहेत. नरके साहेबांचं काम देखील आपल्याला पुराच्या काळामध्ये आठवलं पाहिजे. मी देखील इकडे आलो होतो, डॉक्टरांचे पूर्ण फौज घेऊन, सगळ्या ट्रक्स घेऊन आलो होतो, खाण्याचे पिण्याचे. आणि त्याचबरोबर नरके साहेबांना मी बघत होतो की प्रत्येक घरापर्यंत जे आहे, प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचण्याचं काम त्यावेळेस जे आहे पुरामध्ये राहून, पाण्यामध्ये राहून जे आहे मेहनत नरके साहेबांनी केली होती. मला वाटतं आपल्याला एक हाडाचा कार्यकर्ता पाहिजे जो काम करतो.
जो आपल्याला अवेलेबल राहतो. तेव्हा 2019 मध्ये पराभूत झाल्यानंतर देखील दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली. ही 2024 पर्यंत जो आहे काम करत राहिले, आपल्यामध्ये राहिले. त्यांनी विचार केला नाही की मला लोकांनी पराभूत केला, मी लोकांसाठी काय काम करू, पण ही लोक आपली आहेत, जीवा भावाची आहेत, आपल्या परिवाराची आहेत, म्हणून पहिल्या दिवसापासून कामाला लागले. आणि या आमदारापेक्षा चांगलं काम जे आहे मला वाटतं कुठल्याही आमदाराला लाजवेल असं काम जे नरके साहेबांच्या माध्यमाने झालं. आणि 1.25 वर्षांमध्ये आमदार नसताना देखील किती कोटी आले? 100 कोटी रुपये जे आहे हे त्यांना मिळाले. जर तुम्ही आमदार असते, आता मी बाकी शिरोळला जाऊन आलो, बाकी आता राधानगरी आहे, हे सगळे मतदारसंघामध्ये आमचे आमदार जे आहे महायुतीचे 1000 कोटीच्या खाली बोलत नाही. 1000 कोटी मिनिमम, एका विधानसभेमध्ये 1000 कोटी रुपये. कारण की तेवढी कामं जी आहेत, अगोदरची पण सरकार होती, पण कधी एवढा निधी जो आहे तो गावापर्यंत गल्लीपर्यंत जो आहे गेला नव्हता. तो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघांच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन झालं, प्रत्येकापर्यंत जो आहे विकास घेऊन जाण्याचं काम आम्ही केलं. तर आता तुमची बारी आहे की आपल्याला जो आमदार हा आपल्यातला पाहिजे, सर्वसामान्यातला पाहिजे, कष्टकरी पाहिजे, आपल्यासाठी धावून जाणारा पाहिजे. आता इथे जे आहे मी बाकी बोलणार नाही की थोडंसं आता भावनिक वातावरण तयार करण्याचं चालू आहे, त्याच्यावरती मला जास्त बोलायचं नाही. पण आपल्याला जे भावनेच्या आधारानं, भावनेच्या भरात जे आहे इथे मतदान नाही करायचंय. आपल्याला जे आहे आपला उमेदवार, आपला आमदार, आपला हक्काचा आमदार, त्याला आवाज द्या, कधी पण साथ द्या, त्या हाक द्या, त्याला साथ देणारा जो आहे तो आपल्याला आमदार पाहिजे. आणि मला वाटतं एक कार्यकर्ता म्हणून नरके साहेब गेले अनेक वर्ष आपल्या सेवेमध्ये आहेत, तसंच काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतात. एक सामान्य रिक्षा चालक, एक शिवसैनिक, ते आज महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, ते देखील एका शेतकऱ्या पोटीचा जन्म घेतलेलं जे आहे नेतृत्व आहे, एक सर्वसामान्य घरामध्ये जन्माला आलेलं नेतृत्व आहे. म्हणून सर्वसामान्यांची त्यांना जाण आहे, सर्वसामान्यांचे दुःख काय, वेदना काय आहेत या त्यांना कळतात. म्हणून सर्वसामान्यांपर्यंत प्रत्येक योजना जी आहे घेऊन जाण्यासाठी त्यांची तळमळ असते. 18-18 तास, 20-20 तास जे काम करतात. आम्ही असंच बोलत नाही, सर्वसामान्यांचं सरकार 18 तास 20 तास काम करणारा मुख्यमंत्री कधी बघितलाय? नरके साहेब कधी कधी आले तुम्ही वर्षाला किती वाजता भेटले मुख्यमंत्री महोदयांना? कधी 2 वाजता भेटले, कधी 3 वाजता भेटले पहाटेचे, कधी 4 वाजता भेटले. असं काम जे आहे मुख्यमंत्री महोदय करतात. आपल्याला सगळ्यांना जे आहे हे वर्षाची दारं जे आहे ती उघडी करून दिली. अगोदरचे लोक तर भेटत पण नव्हते, अपॉइंटमेंट घेऊन पण भेटत नव्हते. काय धैर्यशील, आणि त्यांना पण अनुभव आहे. पण आता आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री, एक कार्यकर्ता म्हणून एक मुख्यमंत्री महोदय काम करत असतात. आणि आज एक कार्यकर्ता आपल्या समोर आहे, त्यांनी एक मागणी केली आहे.
अतिक्रमण जे आहे हे आपल्या वेगवेगळ्या खेड्यांमध्ये असतील, गावांमध्ये असतील, पूर्ण मतदारसंघामध्ये असतील. आज बघा, मुंबईमध्ये आम्ही प्रत्येकाला त्यांचं हक्काचं घर देण्यासाठी सुरुवात केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मतदारसंघात देखील अशीच अनधिकृत बिल्डिंग्स होते, घरं होती, त्यांना रेग्युलराईज करण्याचं काम आणि त्याचबरोबर त्यांना हक्काचं घर देण्याचं काम. आणि आज आपल्या इथे जे आहेत हे अनेक वर्षापासून लोक पिढ्या पिढ्या त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांना त्यांच्या हक्काचं आणि तेच घर जे हवं आहे त्याच्यावरती कारवाई झाली नाही पाहिजे अशी मागणी जी आपली आहे, आपली ही मागणी देखील, कारण की आम्हाला कोणालाही बेघर करायचं नाही. आम्ही जेव्हा डेव्हलपमेंट करतो ते डेव्हलपमेंट करत असताना कोण बेघर होईल आणि त्याला डेव्हलपमेंट विकास करायचा असं नाही होत. त्या घराशी जे आहे त्याची आपुलकी असते, एक नाळ जोडलेली असते. आमची देखील नाळ जी आहे ती आपल्या सगळ्यांबरोबर जोडली गेलेली आहे. तर आपली जी मागणी आहे खरंच मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ. आणि ज्या ज्या मागण्या बघा, हे सरकार जे आहे सर्वसामान्यांसाठी आहे, लोकांसाठी आहे. नियम जे आहेत हे नियम कायदे जे आहेत हे लोकांच्या चांगल्यासाठी आहेत. त्या नियमामध्ये राहून जर लोकांचं वाईट असेल तर ते नियम बदलण्याची ताकद देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांमध्ये आहे. आणि असे नियम जे आहेत 2.25 वर्षांमध्ये आम्ही बदलण्याचा एक विक्रम केला आहे. जे लोकांना पाहिजे, जे लोकांना अभिप्रेत आहे ते नियम आम्ही आणले.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.